देशातील 5 पैकी एका मतदारानं 2014 आणि 2019 या दोन्हीही लोकसभा निवडणुकांमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला मतदान केलंय, म्हणजे राहुल गांधींना समर्थन केलंय असं आपण म्हणू शकतो. आणि देशातील 200 लोकसभेच्या अशा जागा आहेत ज्या ठिकाणी भाजपला 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये विजय मिळवता आला नाही. म्हणजे 2009 साली लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली, 2014 साली नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली आणि 2019लाही या दोन्ही मान्यवर नेत्यांच्या नेतृत्वाखाली. म्हणजे मोदींच्या विजयाचा अश्वमेघ रथ 2014 आणि 2019ला असा चौफेर उधळत असतानाही देशातल्या 200 लोकसभा मतदारसंघात मोदींना विजय मिळवता आलेला नाही. आता राम मंदिर पूर्ण झालं, 2024च्या लोकसभा निवडणुकांचा वेध सगळ्यांना लागलेला आहे आणि मोदी अबकी बार 400 पार 300 पार अशा घोषणा चर्चाही आपल्याला ऐकायला यायला लागल्या. पण मोदींच्या विजयाचा जो फुगा आहे ना तो या 200 जागांवर आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या 24 जागांवर फुटू शकतो. त्याचं कारण काय हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi. मोदींच्या विजयाचा जो फुगा आहे ना तो 2024च्या निवडणुकीत या 200 लोकसभा मतदारसंघात उडणार की पुन्हा एकदा पूर्वीच्या 3 लोकसभा निवडणुकांमध्ये जसा फुटला तसाच फुटणार याची आपण चर्चा करणार आहोत आणि त्याला काही आकडेवारी मी घेऊन आपल्या सगळ्यांच्या समोर बसलेलो आहे. बघा, 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही निवडणुकांची आकडेवारी जर तुम्ही काढून घेतली तर 2014 आणि 2019 या दोन निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीनं सगळ्यात अफलातून सादरीकरण केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या यशाचा जो एकूण स्ट्राईक रेट आहे ना तो जर मोजायचा आपण ठरवला तर 2014 साली 31% वोट शेअर एकट्या भारतीय जनता पार्टीचा होता, तोच 2019 साली 6% वाढून 37% झाला आणि एकूण NDA म्हणजे त्यांच्या सगळ्या सहकारी मित्रपक्षांसह जर विचार करायचा झाला तर हाच स्ट्राईक रेट 2014 साली 37% होता. म्हणजे 37% भारतीय मतदारांनी NDAला समर्थन दिलेलं होतं आणि 2019मध्ये यात 8% वाढ झाली आणि हाच मतदारांचा जो वोट शेअर आहे तो 45% झाला. म्हणजे 100तल्या 45 लोकांनी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्यासह सगळे जे सहकारी पक्ष आहेत या सगळ्यांना मतदान केलं होतं. तरीसुद्धा देशातल्या 200 लोकसभा मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदी यांना यश मिळवता आलं नव्हतं.
म्हणजे 543 पैकी 200 लोकसभा मतदारसंघ जर वजा केले तर खाली फक्त 343 लोकसभा मतदारसंघ शिल्लक राहतात. या 343 लोकसभा मतदारसंघापैकी 303 जागांवर मोदींनी विजय मिळवला हे खरं आहे, पण या 303 जागांपैकी 224 जागा अशा आहेत ज्या 224 जागांवरती मोदींच्या भारतीय जनता पार्टीला सर्वसामान्य मतदारांनी दिलेलं जे समर्थन आहे ते 50% घरात आहे. म्हणजे 224 लोकसभा मतदारसंघात 100 पैकी 50 नागरिकांनी किंवा 50 मतदारांनी थेट भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं होतं. आता हे 224 लोकसभा मतदारसंघ जे भाजपाला मिळाले ते वगळता खाली शिल्लक असलेल्या 390 मतदारसंघातली परिस्थिती काय आहे, तर 390 लोकसभा मतदारसंघांमध्ये फक्त 79 ठिकाणी भाजपाला विजय मिळवता आलेला आहे. आपण देशातले जे प्रमुख प्रतिस्पर्धी असलेले पक्ष आहेत ना, यांचा वोट शेअर पाहूयात, म्हणजे त्यांच्याकडे मतदार कशा पद्धतीनं जातो आहे हे पाहूयात आणि मग त्यावरून आपल्याला राम मंदिराचा हा सगळा जो माहोल आहे या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी खरोखर 300 पार, 350 पार किंवा 400 पर्यंत पोहोचू शकतात का? यापूर्वी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं 350, 360 नव्हे तर राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली 400 पार जागा जिंकलेल्या होता. आता तो जो विक्रम आहे यशाचा तो भारतीय जनता पार्टीला अद्याप तरी गाठता आलेला नाही आणि या निवडणुकीत तो आपल्याला मिळावा यासाठी राम मंदिराच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. पण हा जो विजयाचा फुगा आहे जो मागच्या तिन्ही लोकसभा निवडणुकांच्या काळामध्ये 200 लोकसभा मतदारसंघात फुलूच शकला नव्हता, हा फुगा उडलाच नाही, फुटला. तो फुगा या 200 लोकसभा मतदारसंघात पुन्हा उडणार की फुटणार? आणि त्या सगळ्या गोष्टींना सगळ्यात महत्त्वाचं कारण काय, मोदींबरोबर 2014 आणि 2019 साली जे सहकारी पक्ष होते ते आज त्यांच्या विरोधात आहे. आपण त्यांच्याकडेच थेट जाऊयात. म्हणजे पहिला पक्ष घेऊयात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, जो प्रतिस्पर्धी आहे, प्रमुख प्रतिस्पर्धी आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला 2014 आणि 2019 या दोन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेला जो मतांचा टक्का आहे तो 20% घरात आहे. म्हणजे प्रत्येक 5 व्यक्तींच्या पाठीमागे एका व्यक्तीनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला मतदान केलं. 2014मध्ये 44 जागांवरती भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला समाधान मानावं लागलं आणि 2019मध्ये 52 जागा त्यांना मिळाल्या. आता 2024च्या निवडणुकींमध्ये काय परिस्थिती असेल, कारण या दोन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या मतदानाचा जो टक्का आहे तो घसरला ना, तो आहे तिथेच राहिला. भाजपा आणि भाजपांच्या मित्रपक्षाचा टक्का जरी वधारला असला तरी काँग्रेसचा घसरला नाही. आता आणखी महत्त्वाचा एक पक्ष आहे तृणमूल काँग्रेस.
ममता बॅनर्जींचा, तेही आहे त्याच जागेवरती. आणखी एक प्रमुख प्रतिस्पर्धी घेऊयात, आम आदमी पार्टी. आम आदमी पार्टीनं 2014ला 4 जागा जिंकल्या होत्या. 2019ला फक्त त्यांना एकच जागा जिंकता आली. पण देशातील एकूण त्यांच्या मतदारांचा जो टक्का आहे तो एक वेळ बाजूला ठेवू, पण दिल्लीकडे जाऊयात. दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीला लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या 18% घरात आहे. म्हणजे 100रातील 18 लोक आम आदमी पार्टीकडे आत्तासुद्धा झुकलेले आहेत. ही आकडेवारी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. 2019 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं त्यांचे जे मित्रपक्ष आहेत ना, त्या सगळ्या मित्रपक्षांना एकूण 94 जागा दिल्या होत्या. आता ह्या ज्या 200 जागा आहेत, ज्या 200 जागांवरती नरेंद्र मोदी यांच्या भारतीय जनता पार्टीला कधीच यश मिळालं नाही, त्या कुठल्या आहेत हेही आपल्याला पाहावं लागेल. पण त्यात महाराष्ट्रातल्या किती आहेत, उत्तर प्रदेशमधल्या किती आहेत, आंध्रातल्या किती आहेत, तामिळनाडूतल्या किती आहेत, केरळातल्या किती आहेत, हेही आपल्याला पाहावं लागेल. कारण या 200 जागांवरच मोदींच्या विजयाचा फुगा 300 पार, 350 पार जाणार की त्यांचा फुगा रोखण्यात, फोडण्यात मित्रपक्ष, त्यांचे जुने मित्रपक्ष, NDAतले घटक पक्ष असलेले आणि विरोधक यांना यश मिळणार हेही पाहावं लागेल. उत्तर प्रदेशमधल्या 3 लोकसभा मतदारसंघात नरेंद्र मोदी यांच्या भारतीय जनता पार्टीला मागच्या तिन्ही निवडणुकांमध्ये 2009, 2014 आणि 2019 विजय मिळवता आलेला नाही. मध्य प्रदेशमधली एक जागा आहे जी अद्याप त्यांना जिंकता आलेली नाही, जी कमलनाथ यांची पारंपरिक जागा आहे. आता मध्य प्रदेशमध्ये भाजपानं विधानसभा निवडणुकीत मेजॉरिटी मिळवल्यामुळे ती जागा पुन्हा ते खेचून आणणार का हे पाहावं लागेल, पण आत्तापर्यंत त्यांना मागच्या तिन्ही निवडणुकांमध्ये ही जागा जिंकता आलेली नाही आहे. तामिळनाडू, केरळ आणि आंध्र प्रदेश या 3 राज्यात मिळून 81 जागा आहेत ज्यावरती मागच्या तिन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाला जिंकता आलेलं नाहीये. 81 जागा आहेत तामिळनाडू, केरळ आणि आंध्र प्रदेश या 3 राज्यांमध्ये मिळून. बिहार, महाराष्ट्र आणि पंजाब या 3 प्रमुख राज्यांमध्ये एकूण 47 जागा आहेत लोकसभेच्या अशा जिथे भाजपाला अजून विजय मिळवता आला नाही. या 47 पैकी एक जागा बारामतीच्या शरद पवार यांच्या मतदारसंघातली ती जागा, ती वगळता राहिलेल्या ज्या 46 जागा आहेत बिहार, पंजाब आणि महाराष्ट्र या 3 राज्यांमधल्या या 46 जागा त्यांनी त्यांच्या मित्रपक्षाला दिलेल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये शिवसेना आहे, बिहारमध्ये JDU आहे आणि पंजाबमध्ये शिरोमणी अकाली दल आहे. आता हे तिन्हीही मित्रपक्ष भाजपाचे विरोधक आहेत, त्यामुळे येऊ घातलेली जी लोकसभेची निवडणूक आहे त्याच्यामधल्या या सगळ्या 46 ज्या जागा आहेत तिथे भाजपाला पूर्वीचे त्यांचे जे मित्र पक्ष होते त्यांच्याबरोबरच स्पर्धा करावी लागणार आहे. आणि देशातल्या एकूण 543 जागांपैकी 94 जागा आपल्या मित्रपक्षाला भाजपानं दिलेल्या होत्या. त्यामुळे या 94 जागांवरती भाजपाला पूर्वाश्रमीच्या आपल्या मित्रांबरोबरच थेट लढत द्यावी लागणार आहे. आता या 94 जागा नव्यानं भाजपाला मिळाल्यामुळे या 94 पैकी काही जागा भाजपाच्या पदरात पडू शकतात, ही भाजपाला जमेची गोष्ट आहे. पण या 94 जागांवरती विरोधक जर यशस्वी झाले तर 2014 आणि 2019 या दोन निवडणुकांमध्ये NDAच्या मतांचा जो टक्का वाढलेला होता 38% 45% गेलेला, तो विरोधक सगळे बाजूला गेल्यामुळे 45% पुन्हा जर खाली आला तर अबकी बार 300 पार, अबकी बार 400 पार अशा ज्या सगळ्या चर्चा, घोषणा, गप्पा चालू आहेत, या सगळ्या गप्पांच्या फुग्यालाच टाचणी लागू शकते की पुन्हा विरोधकांना नामोहरम करून देशाची सत्ता आपल्याकडे खेचून घेण्यात नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखालील भाजपाला यश मिळतं हे पाहावंच लागेल. पण तुर्तास नरेंद्र मोदींना यंदाची निवडणूक म्हटल्याप्रमाणे तेवढी सोपी नाही आहे, कारण या 200 जागांवरती त्यांचा फुगा विजयाच्या आकाशात उडवण्याचं सगळ्यात मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. थांबू आपण आत्ता इथे. हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा आणि लँटर्न मराठीच्या सगळ्या प्लॅटफॉर्मला फॉलो करत नसाल तर फॉलो करायला सुरुवात करा. नमस्कार.